बाईट घेत आहे का? भोर मांढरदेवी रोडचे काम हे अवतडे कॉन्ट्रॅक्टर आहे या रोडचे. एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आता या रोडला. जे खानापूरचे पूल जो चालू आहे आता चालूला, ते मशीननी न करता ते हाताने काम चालू आहे. आणि खानापूरचा मेन स्टॉप आहे, वीसगाव खोऱ्याचा स्टॉप आहे, दोन्ही साईडला खड्डे काढून ठेवलेले आहेत. बस स्टॉप नाही खानापूरच्या स्टॉपला, स्पीड ब्रेकर नाही. शाळा हायस्कूल आहे, खानापूर हायस्कूल मोठं आहे, 500 मुलं येतात तिथं शाळा शिकायला. ते तिथं शाळेत ये जा करतात मुलं, अपघात होण्याची शक्यता आहे. तरी अधिकारी कोणी याच्यावर लक्ष घालत नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ इथं जमलेलो आहे आणि जोपर्यंत काम होणार नाही तोपर्यंत आम्ही यांचं कुठंही काम चालू होऊन देणार नाही. पहिलं काम खानापूरच्या स्टॉपचं व्हायला पाहिजे, दोन्ही साईडचे खड्डे भरून यायला पाहिजेत, गटराचं काम राहिलेलं आहे. तसंच ही कामं यांनी वेळ
रस्त्याचं काम चालू आहे. अनेक दिवस झालं, 1-2 वर्ष झालं काम चालू आहे. 2 वर्षापासून वीसगाव खोऱ्यातील सर्व जनता यांना कोणत्याही प्रकारचं तक्रार न करता ज्या काय अडचणी आहेत त्या सहन करतायत. का तर काम बऱ्याच दिवसातून आलेलं आहे आणि पुन्हा कधीच काम होणार नाही, 20-25 वर्ष तर होणारच नाही. हे काळूबाईच्या कृपेने हा रस्ता चालू आहे. परंतु काम करत असताना अनेक जण, अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं, दुय्यम दर्जाचं काम चालू आहे. अगदी आता इथं बघा, पुलाचं काम चालू आहे, जाळी टाकली आणि जाळीवरती कॉन्क्रीट टाकले, कोणत्याही प्रकारची मशीन नाही, हाताने ते कॉन्क्रीट त्यांचं लिपायचं चालू आहे. अशा प्रकारचं जर काम होत असेल आणि पूर्ण भोर ते मांढरदेवीपर्यंत जी गटर व्यवस्था केलेली आहे, त्यांनी गटराची कामं केलेली आहेत, ती सुद्धा दुय्यम दर्जाची आहेत. नेरे या ठिकाणी अरुंद रस्ता केलेला आहे आणि त्याच्यामुळं तिथं जर 2 गाड्या पास झाल्या तर चालणाऱ्या माणसाला सुद्धा अडचण होते. तिथं गटर उंच करून ठेवली, कोणतीही गाडी दुसरी गाडी आली पार्किंग कुठं करायची हा मोठा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्यांना येतो. आणि वारंवार या रस्त्याचे जे अधिकारी आहेत, अगदी मेटेकर साहेब असतील किंवा फार वरती बोंढरे मॅडम असतील, सर्वांना आम्ही तोंडी किंवा फोनवरून सूचना करून सुद्धा कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाहीत. आणि त्यामुळं आज आंदोलनाचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. कोणतंही काम आम्ही होऊन देणार नाही आणि जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर पूर्ण काम थांबवण्याचं सर्व वीसगाव खोऱ्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज जाहीर करतो. कारण हे जर काम चांगलं नाही झालं, पुढील 25 वर्ष नेरे गावाला आपल्या पूर्ण वीसगाव खोऱ्याला अडचणी होणार आहेत.
हे 2.5 महिन्यापूर्वी काम केलंय. या संरक्षण कठड्याला पूर्णपणे तडा गेलेला आहे आणि हा भोर मांढरदेवी रस्त्यावरील हा मोठा पूल आहे. इथं खाली ओढा आहे, मोठी दुर्घटना होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं जर ह्याच्यात काय दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, प्रशासन की कॉन्ट्रॅक्टर किंवा जनता? या कामासाठी वापरलेलं हे जे लोखंड आहे हे पूर्ण प्लास्टिकचं आहे. हे बघा, हे हाताने असं ते निघून जातं आहे. मग हे नेमकं काय चाललंय ते काय आम्हाला सर्वसामान्यांना काही कळत नाही. हे स्टीलचं नाहीच आहे, हे पूर्ण प्लास्टिकचं आहे.
प्लास्टिक.
आणि ओंढरे मॅडमला मगाशी फोन केला तर ते त्यांनी असं सांगितलं की या मार्गावरती कोणत्याही प्रकारचं पुलाचं काम चालू नाही. मग हे जे काम चालू आहे कोणाच्या अखत्यारीत चालू आहे याची सुद्धा कल्पना सर्वसामान्य जनतेला मिळावी.
पुलाचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे.